हो हो, ऐका ना, जेवायचा टाइम झालाय. तुम्हाला माहिती आहे मी लय भारी जेवण बनवलं, खूप मस्त.
काय केलंय?
तुमच्याकडे तीन ऑप्शन आहेत.
हा.
बघा, विचारा ना काय काय बनवलंय.
काय काय ऑप्शन आहे? तीन ऑप्शन.
बघा, मी राईस बनवलाय, तांदूळ बनवलंय आणि भात बनवलाय. तुम्हाला काय खायचं?
काय?
अहो, राईस बनवलाय, तांदूळ बनवलंय आणि चावल बनवलेत.
हा. बरं. लय भारी जेवण बनवलं. कुणी शिकवलं तुला हे जेवण बनवायचं?
तीन तीन ऑप्शन आहेत, सांगा ना काय खायचंय.
मला तांदूळ दे खायला.
तांदूळ खाणार?
तांदूळ खातो ना, ते बाकी तूच खा, तांदूळ दे मला खायला.
चालेल, ठीक आहे, आणू वाढून.
हा ना.
हसा ना मग जरा.